भगवान पांडुरंग हे महाराष्ट्राचे एकमेव आराध्य दैवत, इष्ट देवता आहे. भारतामध्ये तुम्ही कुठे जरी गेलात तर भगवंताचं दर्शन घेणे अशक्य होतं. लांबूनच दर्शन असतं, आलिंगन तर सोडून द्या, चरण दर्शन पण असतं. पण महाराष्ट्राचे एकमेव इष्ट देवता, आराध्य दैवत, त्यांच्या चरणाला दर्शन होतं. पहिल्या काळामध्ये आलिंगन द्यायचे, पण नंतरच्या काळामध्ये ते आलिंगन देणं बंद केलं आणि चरण दर्शन ठेवलं. आणि जेव्हा तुम्ही तर-, चरण दर्शन घेता तर भगवंताच्या डाव्या पायावर तुम्हाला दोन बोट दिसतील. किती लोकांनी चरण ड-, डोकं ठेवले पंढरपूरला? हात वरती करा. हा, तिथे तुम्हाला दोन असे छिद्र, छोटेसे खड्डे टाईप दिसतील. ते भगवंताच्या पायावर खड्डे का पडले त्याची कथा येते. एकदा एक मुक्त मुक्तिकेशी नावाची दासी होती. ही मुक्तकेशी दासी पंढरपूरमध्ये निवासी होती आणि ही अतिशय सुंदर होती आणि सौंदर्यवान होतं, तिचं रूप होतं, गुण होतं, गायन करायची, ते नृत्य करायचे आणि सगळे लोक तिच्या प्रती खूप आकर्षित असायचे. आणि एक दिवस पंढरपूरला बघलं की हे कोण येते सारखं सारखं, एवढी गर्दी कोणासाठी येते, काय येते, वारंवार गर्दी येते, वर्ष बारा बारा महिने गर्दी राहते, नेमकं कोण कुठं जाते? ते एकदा विचार, एका अभिमानाने विचारलं, काय तुम्ही कुठे जातात? ते म्हटले की आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला चाललो, विठ्ठलाच्या दर्शनाला. म्हणजे विठ्ठल कोण आहे? मग तो वारकरी भगवान पांडुरंगाचं सौंदर्याचं वर्णन करतो की भगवान पांडुरंग किती सुंदर आहे, किती कोमल आहे, किती नाजूक आहे, की त्यांचा देह जसं लोणी असतं, लोणी खाऊन त्यांचं शरीर कसं झाले, लोण्यासारखं झाले, एवढं मऊ मृदू असतं. आणि त्याचं सौंदर्य जेव्हा ते वृंदावनमध्ये लीला करायचे तर त्यांच्या प्रती पशु पक्षी प्राणी सगळेजण आकर्षित व्हायचे, असे पांडुरंग आहेत माझे. ह्या मुक्तकेशी दासीला वाटायचं की सगळे लोक मला आकर्षित होतात, माझ्यापेक्षा सौंदर्यवान कोण असू शकेल? आणि म्हणे अजून काय, ते म्हटले की ह्या पांडुरंगाला तर सगळेजण आकर्षित होतात. ते म्हटले की मला पण बघायचं की हा कसा आहे. आणि मग कसं तरी त्या अभिमानाने गेली पांडुरंगाकडे, म्हणली ते ह्या तर दगडाच आहे, हा कसं एवढा सुंदर असू शकेल? म्हणून तिनं परीक्षा घेण्यासाठी आपले दोन बोट काय केले की एवढा सुंदर, आणि हे जे लोकांनी वर्णन केलंय की लोण्यापेक्षा मऊ आहे आणि स्निग्ध आहे, तर दिसत नाही का, त्याची माझ्या डोळ्याची भ्रांती तर झाली नसेल. म्हणून ती अभिमानाने गर्वाने गेली आणि तिने आपले बो-, दोन बोट दर्शन घेता घेता काय केलं, भगवान त्याच्या चरण कमलामध्ये दाबून पाहिले. जसं दाबून ता पाहिले तसे दो-, तिचे दोन्ही बोट आतमध्ये शिरले. शिरल्यानंतर ही घाबरून गेली, विचलित झाली, काय झालं? तर बघते, अरे जे भगवत भक्तांनी वर्णन केले ते खरंच आहे.
त्या दिवसापासून ही मुक्तकेशी दासीचा जो अभिमान आहे, गर्व आहे, सौंदर्य सगळं उतरलं आणि ती पांडुरंगाची काय झालेली, अनन्य भक्त झाली. अनन्य भक्त झाल्यानंतर ती भगवान पांडुरंगाच्या सौंदर्याचं गुणगान करते. ती म्हणते की माझं सौंदर्य हे जगातल्या मलमूत्रानं बांधलेलं आहे, याच्यामध्ये रक्त आहे, वीर्य आहे, मांस आहे, हाड आहे, विष्ठा आहे, या सगळ्या गोष्टीनं भरलेलं, नश्वर आहे माझं सौंदर्य. पण भगवान पांडुरंग तुमचं सौंदर्य ह्या भौतिक जगाच्या पलीकडे आहे. आणि म्हणून त्या दिवसापासून आपल्या भक्ताच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते कोणी साधारण दगड नसून साक्षात भगवंतच आहे. त्याचा अनुभव प्रत्येकाला प्रदान करण्यासाठी भगवंत आज बी जेव्हा तुम्ही डोकं ठेवतात भगवान पांडुरंगाच्या चरणावर, तर तुम्हाला ती कथा आठव पाहिजे की मुक्त केशी दासीसाठी भगवंत प्रगट झाले. ती कोणी न घडविला न कोणी बैसविला, तो को साक्षात भगवंत प्रगट झालेले आहेत. तर त्या दिवसापासून हे पदचिन्ह आहेत आणि ते पदचिन्ह जेव्हा आपण दर्शन घेऊ तर एक दोन गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. एक म्हणजे भगवंत दगडाचे नाही तर ते सगुण साकार आहेत. आणि दुसरी गोष्ट, भगवंताकडे जाताना आपल्या जगातला कोणता अभिमान, गौरी गर्व किंवा आपल्याकडे कोणत्याही भौतिक गोष्टी भगवंताकडे नाही गेलं पाहिजे. कारण भगवंताला गर्व अभिमान अजिबात आवडत नाही. जेवढा त्याचा गर्व मोठा असेल तेवढं त्याच्यापासून भगवंत दूर जातात आणि आपला गर्व कमी करायला भगवंत अनेक अनेक प्रकारे पाहतात. म्हणून भगवंताला सर्व शक्त मानून आपल्या आपल्याकडे जे काही असेल ते संपूर्ण आपण भगवंताला काय केलं पाहिजे, समर्पित केलं पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे
हरे राम हरे राम राम राम.
हरे.